श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, ज्याच्यावरती आपण जीव लावला, ज्याच्यावरती आपण प्रेम केलं, तोच व्यक्ती आज आपलं तोंडही पाहायला तयार नाही किंवा तोच व्यक्ती आज आपला शत्रू बनत चाललेला आहे. घरातील प्रत्येक व्यक्ती आपल्याला त्रासच देण्यासाठी प्रत्येक वेळेस तयार असतो. घरात म्हणा, समाजात म्हणा किंवा कामाच्या ठिकाणी प्रत्येक वेळेस आपल्याबरोबर भांडण्यासाठीच लोक उभी असतात किंवा तयार असतात. आपली भले काही चूक असो नसो तरीही प्रत्येक गोष्ट ही आपल्यावरतीच येऊन ठेपते किंवा प्रत्येक गोष्टीला जबाबदार कारणीभूत आपल्यालाच ठरवलं जातं. बहुतेक वेळा तर असं होतं की एखादा विषय आपल्याला माहितीही नसतो की काय घडलेलं आहे काय नाही हे आपल्याला काही माहितीही नसतं, तरीही त्या गोष्टीसाठी आपल्याला जबाबदार ठरवलं जातं. आपण बहुतेक वेळा म्हणतो, अरे या गोष्टीचा आणि माझा काहीही संबंध नाही, ही जी काही घटना घडली ह्या घटनेबद्दल मला काहीही माहिती नाही, तरीही यामध्ये माझं नाव कसं आलं किंवा एखाद्याने आपल्याला यामध्ये कसं गोवलं. तर आपण बऱ्याच वेळा विचार करतो की आपला दूरदूरपर्यंत एखाद्या गोष्टीशी संबंध नसताना एखादा जर आपल्याला बिनाकामाचं बदनाम करत असेल, एखादा क्षणोक्षणी आपला अपमान करत असेल, प्रत्येक वेळेस आपल्याला घालून पाडून बोलत असेल किंवा प्रत्येक वेळी आपलं वाईटच कसं होईल यासाठी प्रयत्न करत असेल, तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही करा. यामुळे तुमची शत्रुपीडा असो, त्याचप्रमाणे कोणी काही केलेली बाधा असो, काही जादूटोणा असो, काहीही असो किंवा एखादी तुमच्यापासून दूर गेलेली तुमची जीवाभावाची प्रेमाची व्यक्ती असो, मग ती तुमचा रिलेटिव्ह असू शकतो, भाऊ असू शकतो, मित्रपरिवार असू शकतो किंवा नातेसंबंधाचा कोणीही असू शकतो. तो व्यक्ती पुन्हा पूर्ववत तुमच्या जीवनामध्ये येण्यासाठी किंवा कायमचा तो व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनातून दूर घालवायचा जरी असेल तरीही त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे ह्या उपायानं एकतर लोकंसुद्धा आपल्याशी होतील किंवा जी लोकं आपल्याला नको आहेत ती लोकंसुद्धा आपल्यापासून दूर जाण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. हा उपाय एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा एखाद्याला वश करण्यासाठी किंवा कायमचा आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी अतिशय उत्तम असा उपाय आहे. निश्चित हा उपाय तुम्ही सर्वजण करू शकता. हा उपाय कोणीही करू शकता. एखादा प्रियकर प्रेयसीसाठी, प्रेयसी प्रियकरासाठी, नवरा बायकोसाठी, बायको नवऱ्यासाठी किंवा बहीण भावासाठी, सासू सुनेसाठी किंवा सासरा मुलासाठी, जावयासाठी, कुणासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. इतका सुंदर असा हा उपाय आहे. कारण कसं आहे हे पहा, प्रत्येकाची इच्छा असते की गोळ्यामेळ्याने राहावं, आपले नातेसंबंध जिव्हाळ्याचे राहावेत, प्रेमाचे राहावे.
यासाठी तो अतोनात प्रयत्न करत असतो, परंतु बहुतेक वेळा असं होतं की भरपूर प्रयत्न करूनसुद्धा त्यामध्ये यश येत नाही. त्यासाठी आपल्याला आपलं गुरुबळ वाढवणं तितकंच गरजेचं असतं. ज्या व्यक्तीचं गुरुबळ मजबूत असतं त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये हे असले प्रॉब्लेम कधीही येत नाही आणि ज्याचा गुरु कमजोर असतो त्याच्या जीवनामध्ये हे असंख्य प्रॉब्लेम असे उद्भवतात. त्याने किती जरी प्रयत्न जरी केला तरीही प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सर्वप्रथम सांगते की व्हिडिओ कधी हा उपाय कधी करायचा. जर हा उपाय जो आहे हा तुम्ही जर पौर्णिमेला केला तर अतिशय उत्तम, परंतु पौर्णिमेपर्यंत जर थांबणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय गुरुवार शनिवारी जरी केला तरीही चालेल. गुरुवार शनिवार किंवा मंगळवारी जरी केला, अमावस्येला पौर्णिमेला जरी केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे 2 हळकुंड, जी सुकलेली वाळलेले हळकुंड असतात ते हळकुंड लागणार आहे. ज्यापासून आपण हळद बनवतो असे जे हळकुंड आहेत ते हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहेत. हे हळकुंड तुम्हाला मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात सुद्धा मिळून जातील. फक्त हळकुंड घेताना व्यवस्थित पाहून घ्या, ती किडलेली वगैरे नसावीत एवढी मात्र काळजी व्यवस्थित घ्या. 2 हळकुंड तुम्हाला घरी आणायचे आहेत. घरी जर असतील ती जरी वापरली, तिचा जरी उपयोग जरी केला त्या हळकुंडांचा तरीही चालेल. आणि तुम्हाला इथे लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक काळा धागा, काळा धागा आणि लाल पिवळ्या रंगाचा कलावा हे सामान लागणार आहे. आणि एक लाल रंगाचा आणि एक काळ्या रंगाचा कपडा तुम्हाला ह्या उपायासाठी घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्व साहित्य ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्या दिवशी सोबत घेऊनच तुमच्या घरामध्ये तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोरच बसून हा उपाय करायचा. देवघराच्या समोर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून एक आसन टाकून बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या. जर तुमच्याकडं शुद्ध गाईचं तूप असेल किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल असेल तर त्या तेलाचा दिवा जर लावला तर अतिशय उत्तम. ते तेल नसेल, जे कोणतं तेल असेल त्याचा जरी लावला तरीही चालेल. परंतु जर भेटलं शुद्ध गाईचं तूप किंवा काळं तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल तर त्याचा लावला तर अतिशय उत्तम. दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर ना धूप अगरबत्ती ती सुद्धा लावून घ्यायची. एका पाटावरती चौरंगावरती जे सामान साहित्य घेतलेलं आहे ते ठेवायचं. सर्वप्रथम ह्या साहित्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, गंगाजल असेल तर थोडं शिंपडून घ्या, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी अत्तर थोडंसं शिंपडून घ्या. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती या साहित्याला ओवाळून घ्यायची. हे साहित्य सर्व एका साईडला ठेवून द्यायचं, एका प्लेटमध्ये एका साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर त्या पाटावरती किंवा चौरंगावरती जो तुम्ही लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे हा लाल रंगाचा कपडा अंथरायचा. हा लाल रंगाचा कपडा अंथरल्याच्या नंतर ना 2 हळकुंड 2 बाजूला ठेवायची, मध्ये भरपूर पेस्ट ठेवायचा. 2 हळकुंड 2 बाजूला, एक डाव्या हाताशी आणि एक उजव्या हाताशी ठेवून द्यायचा. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे उजव्या हाताशी हळकुंड आहे ते घ्यायचं, त्याला लाल पिवळ्या रंगाचं त्याला लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा तुम्ही घेतलेला आहे हा लाल पिवळ्या रंगाचा कलावा 7 वेळा गुंडाळायचा. 7 वेळा गुंडाळून झाल्याच्या नंतर ना उरलेल्या धाग्याची तुम्हाला गाठ त्या हळकुंडाला मारायची आणि बाकी धागा कट जरी केला तरीही चालेल. त्यानंतर ना काय करायचं, दुसरा जो डाव्या हाताशी ठेवलेला हळकुंड आहे तो हळकुंड घ्यायचा, त्याला काळ्या रंगाच्या धाग्याने 7 वेळा गुंडाळून घ्यायचं. 7 वेळेस गुंडाळून झाल्याच्यानंतर ना एक गाठ मारायची, धागा कट करून टाकायचा. पुन्हा उजव्या हाताशी लाल कलाव्यामध्ये बांधलेला हळकुंड डाव्या हाताशी काळ्या धाग्यामध्ये बांधलेला हळकुंड ठेवून द्यायचं. त्यानंतर ना काय करायचं आहे, तुम्हाला लाल रंगाच्या धाग्यात बांधलेला हळकुंड तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, जो शत्रू तुम्हाला त्रास देतोय किंवा जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते, जी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. आता समजा एखादी मला माझ्या घरातीलच एखादी व्यक्ती त्रास देते किंवा एखादी व्यक्ती माझ्यापासून दूर गेलेली आहे आणि ती व्यक्ती मला माझ्या आयुष्यामध्ये परत हवी आहे, भलेही मग ती कोणीही असो, माझी मैत्रीण असो, कोणीही रिलेशनमधील असो, नातेसंबंधात कोणीही असो, समजा ते माझ्यापासून दूर गेलेले आहे, काही वादविवाद झालेले आहे, गैरसमज झालेले आहे, ते दूर गेलेले आहे, तर मी काय करणार, त्या व्यक्तीचं नाव घेणार, त्या हळकुंडाकडे पाहणार आणि फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, नाव घ्यायचं आणि आपले जे गुरु आहेत त्या गुरूंचं स्मरण 108 वेळा करायचं. आता माझे गुरु कोण आहेत, माझे गुरु आहे स्वामी आई. तर मी काय करणार, स्वामी आईच्या नावाचा जप 108 वेळा करणार. तर मी काय म्हणणार, हे हातावरती हळकुंड ठेवणार, त्या हळकुंडाकडं पाहणार, त्या व्यक्तीचं 3 वेळा नाव घेणार. आता माझ्या मैत्रिणीचं नाव आहे समजा कृतिका, तर मी काय म्हणणार, कृतिका कृतिका कृतिका. आणि त्यानंतर ना हातावरती हळकून ठेवायचं, जपमाळ हातामध्ये घ्यायची, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा एकदम स्लोली व्यवस्थितरित्या पूर्ण उच्चारण करून तुम्हाला एक जपमाळ 108 मानांची जपमाळ, एक जपमाळ घ्यायची आहे. त्यानंतर हे हळकुंड अभिमंत्रित झालेलं असतं. हे अभिमंत्रित झालेलं हळकुंड तुम्हाला जेथे तुम्ही तुमची साखर स्टोअर करून ठेवता, जिथे तुम्ही 5, 10 किंवा 1-2 किलो साखर ठेवता, त्या डब्यामध्ये तुम्हाला हळकुंड ठेवून द्यायचं आहे. आता साखरेच्याच डब्यामध्ये का ठेवायचं, तर साखर ही गुरुबळ वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. साखर, हळकुंड हे गुरुबळ वाढवण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून साखर आणि हळकुंड एकत्र ठेवायचं. त्याचप्रमाणे लाल रंगाचा कलावासुद्धा एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, मोहित करण्यासाठी किंवा आपल्या जीवनातून एखादी व्यक्ती किंवा आपल्या आयुष्यातून एखादी व्यक्ती दूर गेलेली आहे तिला पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये आणण्यासाठी सुद्धा लाल रंगाचा कलावा, हळकुंड आणि साखर महत्त्वाची आहे. हे तीनही साहित्य आपलं गुरुबळ वाढवतात, म्हणून हे एकत्रित ठेवायचं. आता किती दिवस ठेवायचं? 1.25 महिना तुम्हाला त्या डब्यामध्येच ठेवायचं. 1.25 महिना त्या डब्यातील साखर संपू द्यायची नाही, अजिबात संपू द्यायची नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं. आता तुम्ही म्हणाल की ताई उपवास वगैरे असल्यावर आता श्रावण महिना चालू आहे, हळकुंड कसं ठेवायचं? तर मी तुम्हाला म्हटलं का की साखर खुली करून ठेवा, त्यामध्ये घुसवून नाही. तुम्ही ज्यामध्ये स्टोअर करून ठेवता, ज्या प्लॅस्टिकच्या पिशवीत किंवा डब्यामध्ये ठेवता त्यामध्ये ठेवायचं. किंवा जो लाल रंगाचा कपडा तुम्ही घेतलेला आहे, ह्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे हळकुंड काय करायचं आहे, गुंडाळायचं आहे. लाल रंगाच्या कपड्यामध्ये एक पोटली तयार करून ते गुंडाळा आणि ही पोटली तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून ती साखरेच्या जिथे पिशवी ठेवलेली आहे त्या साखरेच्या पिशवीच्या डब्यामध्ये जरी ठेवून दिलं तरीही चालेल. 1.25 महिना कंटिन्यू तुम्हाला हे हळकुंड तिथेच त्या डब्यामध्ये ठेवायचं. दुसरं जे हळकुंड आहे, दुसरं हळकुंड नंतर तुम्हाला काय करायचं, तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचं. एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला एक कमीत कमी 21 वेळा, जास्तीत जास्त 51 वेळा किंवा 108 वेळा पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. रीम श्रीम, त्या शत्रूचं नाव घ्यायचं. रीम श्रीम प्रवीण सर्व शत्रू नाशाय स्वाहा. रीम श्रीम प्रवीण सर्व शत्रू नाशाय स्वाहा. आता मी जिथे प्रवीण नाव घेतलं तर तिथे तुम्ही जो कोणता व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय किंवा जो कोणता व्यक्ती तुमचा शत्रू आहे त्या शत्रूचं नाव घ्यायचं. आता समजा तुमच्या शत्रूचं नाव आहे, समजा तुमची सासू शत्रू आहे, दीर शत्रू आहे, तुमचे मिस्टर तुमचे शत्रू आहे किंवा तुमचं मित्रपरिवारातील XYZ तुमचा शत्रू आहे, तर तुम्हाला मी जिथे प्रवीण नाव घेतलं तेथे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा तुम्हाला पीडा तर होते, तुम्हाला त्रास तर होतोय, परंतु शत्रूचं नावच माहिती नाही, तर तिथे काय करायचं, तिथे रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. रीम श्रीम रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय स्वाहा. अशा पद्धतीने तुम्हाला मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्राचं पठण करून झाल्याच्या नंतर हे काळ्या धाग्यात बांधलेलं जे हळकुंड आहे हे अभिमंत्रित होतं. अभिमंत्रित झालेले हे हळकुंड काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये त्याची पोटली तयार करून ती पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. कंप्लीट सव्वा महिना ही पोटली तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. मग जी व्यक्ती, जी गृहिणी घरात आहे तिला खूप त्रास होतो <clears throat> तर तिने तिच्यासोबत ठेवली तरी चालेल. उपाय मिस्टरांसाठी केला आहे तर मिस्टरांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा सॅकमध्ये जरी ठेवायला दिलं तरी चालेल. परंतु लक्षात ठेवायचं, सव्वा महिना म्हणजे 43 दिवस कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचं. आणि सोबत ठेवल्याच्या नंतर ज्या दिवशी 43 दिवस किंवा सव्वा महिना पूर्ण होईल त्यावेळेस दोनही हळकुंड, साखरेच्या डब्यातील हळकुंड आणि हे जे स्वतःच्या जवळ आहे ते हळकुंड काय करायचं आहे तिथनं काढायचं आणि निर्माल्यामध्ये टाकून जरी दिलं तरी चालेल, वाहत्या पाण्यात सोडून जरी दिलं तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे, हा उपाय करायला सुरुवात केल्याच्या नंतरच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये इतका बदल होताना दिसेल. जो व्यक्ती तुमच्या वाईटावरती होता, जो व्यक्ती तुम्हाला क्षणोक्षणी त्रास देत होता, अपमानित करत होता, उन्हं धुणं बोलत होता, शिवाय श्राप देत होता, त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये बदल होताना दिसेल. तो तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, अगदी तुमच्या मागं पुढे करेल. प्रत्येक वेळेस तो तुमच्या सोबत येण्यासाठी तडफडेल. तो स्वतः येऊन तुमच्या समोर नाक घासून माफी मागेल. ज्या काही चुका झाल्या त्या चुकांबद्दल माफी मागेल. मग त्या व्यक्तीला माफ करायचं नाही करायचं हा तुमचा प्रश्न राहतो. तर सांगण्याचं तात्पर्य असं, हा उपाय करायला सुरुवात केल्याच्या नंतर ना तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, तुमचा नवरा असो, तुमची बायको असो, पुन्हा तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. तुमचा भाऊ बहीण, सासू सासरे जे कोणी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा हवे आहेत ती लोकं तुमच्या आयुष्यामध्ये परत येण्यासाठी तळमळतील, तडफडतील आणि तुमचा संसार, तुमचं जीवन आनंदाने भरून जाईल. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे की खूप लोकांनी केलेला आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. आता वशीकरण म्हणजेच लॉ ऑफ अट्रॅक्शन, मराठीत वशीकरण आणि इंग्लिशमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे एखाद्याला मोहित करण्यासाठी, एखादा आपल्याला त्रास देतोय त्याला कायमचा आपल्या जीवनातून दूर करण्यासाठी हा उपाय तुम्ही निश्चित करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. ज्यावेळेस तुम्हाला पिरियड आहे, सुतक आहे, विटाळ आहे, त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तो दिवस स्किप करायचे. जेव्हा तुमचं हे सर्व काही संपेल त्यानंतर तुम्ही मंगळवार, गुरुवार किंवा शनिवार, त्याचप्रमाणे अमावस्या पौर्णिमेला हा उपाय जरी केला तरीही चालेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. दिवसभरामध्ये कधीही हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.